म्हणून असता तुम्ही सदा दक्ष, अट्टल सराफदारावर ठेवून असतात तुम्ही खूप बारीक लक्ष. कामात नसते कुचराई म्हणून प्रामाणिकतेची नोंद होते, यास्तव पदक रूपाने वरिष्ठांकडून गुण गौरवांची साथ मिळते. उत्तम कामगिरी सदा आपुली, तयाची दिली जणू पोचपावती, प्राप्त महासंचालकपदी पदकाने पसरली स्वच्छ तुमची कीर्ती. नावच आपले प्रशांत, नावच आपले प्रशांत म्हणजे जणू प्रशांत सागरासारखा स्वभाव. यापुढे आपल्या सुंदर आयुष्यात नाही राहणार कशाचाही अभाव. कर्माने खात्री नक्की ठेवा मनी, सागरास येणार रोजच भरती. तुमच्या व्यक्तिमत्वास असेल आमचा सलाम, नसेल जीवनास कशाची ओटी. असाच उत्कर्ष हो सदा हीच आमची प्रामाणिक इच्छा.
ईश्वर
पुढील वाटचालीस तुम्हा मनपूर्वक अनेक.
एजाज पटेल. धन्यवाद.